अलिबाग तालुक्यातील अलिबाग रोहा मार्गावर वढाव ते खानाव दरम्यान साकव कोसळल्याची धक्कादायक घटना सोमवारी सायंकाळी सातच्या सुमारास घडली. या अपघातामुळे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार साकवावरून दुचाकीवरून प्रवास करणारा चालक थोडक्यात बचावला, तर दुसऱ्या एका चालकाला किरकोळ दुखापत झाल्याचं समजतं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला. अनेक दिवसांपासून साकवाची अवस्था अत्यंत जीर्ण झाली होती, तरी देखील दुरुस्तीचं काम हाती घेतलं नव्हतं, अशी माहिती समोर येते. घटनास्थळी पोलीस आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दाखल झाले. वाहतूक पर्यायी मार्गाने ह- वळवण्यात आली होती. साकवाचे अवशेष हटवण्याचे आणि वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू होतं. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.